हाय सगळ्यांना. तर बघा आता आम्ही बर्गर खायला गेलो होतो. तर काय ते बर्गर लोक कसे खात असत्याने, झाडपाल्याचं आयुर्वेदिक औषध टाकल्याने, झाडपाल्याचं टाकल्या औषध टाकल्याने तर कडू कडून कसा तरीच लागायला लागला होता. मॅ वेगळाच लागायला लागला. शंभू म्हणला मला खायचं आहे. मी म्हणलं खा. मी घेतली पाणीपुरी आणि त्याला घेतला बर्गर. त्याला बर्गर बी म्हणाय ना, बडगडच म्हणत होता. मला तर कुठला येतंय म्हणा. तर घेतला बाय, ते खाऊ बी वाटाना. ते झाडपाल्याचं औषध आयुर्वेदिक औषध टाकल्यानं लागायला करा करा आणि कसा तरीच चरा चराच करायला लागला, कडू कडूच लागायला लागला. तर लय घरात बसून करमना झालं तर आम्हाला कसं तरी वाटायला होतं म्हणून जरा गावात गेलो होतो. आणि कुरड्या पण आणायच्या होत्या. तर बघा माझ्या पण पाच किलोच्या आणायच्या होत्या. म्हणजे मी गावात एक माझी मैत्रीण करतात त्यांच्याकडेच टाकल्या होत्या. आमच्या नंदाच्या पाच किलोच्या आणि माझ्या पाच किलोच्या होत्या आणि एक मैत्रिणी तिच्या पाच किलोच्या होत्या, दहा किलोच्या होत्या. ही एक पाच किलो एका नंदाला द्यायच्या, दुसरी एक पाच किलो अजून ते करायला टाकलेले त्या आण आणल्यावर मग ते त्यांना द्यायच्या. तर ती बर्गर खायला गेलो होतं, मला ते सांगायचं होतं. तर इतका मला तर ज्याचा आता ज्याचं त्याचं खाण्याचं खाण्याला खाण्याबद्दल काय कोणाचं जे त्याला जे आवडते ते आवडते. इतका पानचट लागत होता ना मला तर ती बर्गर मी कधी खाल्लाच नव्हता. इतका म्हणजे बेचव लागत होता ना. आयुर्वेदिक झाडपाल्याचं औषध कसं असतं झाडांचं, त्यात पाला बिला काय ते करा करा लागत होता, सगळं कच्चं असतं वाटतं जणू. हितकाला लांब लांब टमाटं, हितकाला लांब लांब काकडी, अजून काय काय होतं की बा हितकालाच असं खाली लोंबत होतं. तर बघा ते व्हिडिओ, ते सांगायचं होतं मला. लोक कसं काय खात असतात आणि कुणाला कुणाला आवडतो बर्गर ते मला कमेंटमध्ये सांगा. तर स्वयंपाक करायचा आहे मला. इथं दिसते की किचन पलीकडे, आ काय म्हणतात त्याला, गव्हाची लापशी मी भाजून ठेवले. ते काय म्हणतात त्याला रेसिपीचा ते म्हणा समजा वेगळी वेगळी वेगळा व्हिडिओ टाकणार आहे आणि हा वेगळा व्हिडिओ. तर दुसरा पण व्हिडिओ तुम्ही बघा. गव्हाची लापशी बनवणार आहे मी, कधी लापशी बनवली नाही, पहिल्यांदाच बनवणार आहे. कशी बा बनवते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आता बनवणार आहे लापशी. कामाचा व्हिडिओ मी टाकला होता बरं का, पण बघू आता मी बघायलाच गेले नाही, कारण मध्ये लय पावसाचं न वा वादळ वारा लय जाम होतं ना, त्याच्यामुळं काय मी गेलेच नाही तिकडं आणि त्याच्यामुळं मी बघितलं पण नाही. आणि पुण्याला गेल्यावर आमच्या आमच्या म्हणजे आमच्या बाबतीत काय घडलं होतं तो एक व्हिडिओ मी बहुतेक उद्याच टाकल मी तो व्हिडिओ, तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. म्हणजे घरी नाही, असं खाली रोडला गेल्यावर तिथं आम्ही रस पेताना, रस म्हणजे ज्यूस, आंब्याचा ज्यूस होता, आमरस. आमरस प्यायला गेल्यावर म्हणजे काय घडलं होतं आमच्यासोबत, मी त्याचा व्हिडिओ वेगळा बनवला. आता आता म्हणजे आता हा रेसिपीचा बनवायचा आहे आणि सकाळ तो व्हिडिओ बनवून, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. रेसिपीचा पण, गव्हाच्या लापशीचा पण व्हिडिओ बघा आणि जे मी पुण्यातला मी टाकणार आहे तो पण व्हिडिओ बघा. तर चला बाय. हे असा पिझ्झा आणि बर्गर कोण खातंय ते मला कमेंटमध्ये, काय पिझ्झाच म्हणते, बर्गर कोण कोण खातंय ते मला कमेंटमध्ये सांगा. मला काही येत नाही खायला, मी कधी खाल्ला बी नव्हता. ती हितकाला लोंबत आहे त्यातलं काय माहिती, गाजर गाजर काकडी अजून काय काय होतं काय माहिती, एवढं असं गोल होतं, बटाट्याच्या सा बटाट्याचं खिसल्यालं कसं असतं ते कच्चं होतं, हिरवं कच्चं कोंब होतं का कसं होतं मला बी नाही माहिती, पण ते करकर करकर लागत होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कडू कडू लागत होतं. तर त्याची चव कडूच असते का मला ते बी कमेंटमध्ये सांगा की हा बाबा कडूच लागतो. मग मला तर कडू कडूच लागला. मला कमेंट करून सांगा कडूच बर्गर असतो का, म्हणजे मला त्या बाबाकडून परत पैसे घ्यायला की तुझा बर्गर कडू होता म्हणून त्याला सांगायला, त्याची चव कडूच असते का. तसं तर मी दुसरीकडे एखाद्या एखाद्या वेळेस खाऊन बघन की कडूच असतोय का, मला माहीत नाही कडू असते का नेमका. म्हणजे माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलेलं की लय छान असतो, लय छान लागतो, म्हणजे त्यात कच्च्या भाज्या असतात, लय भारी लागतो असं ती मैत्रिणी सांगायची तेव्हा माझ्या तोंडाला पाणी सुटायचे की कसं भारी लागत असं. ते मग असे बघितलं तर ते कसलं तरीच लागायला लागलं. तर चला मला सांगा कमेंटमध्ये कुणी कुणी खाल्लं आणि कडूच लागत असतो का ते पण कमेंटमध्ये सांगा मला. आणि लय बी भारी जर वेगळी टेस्ट असं टेस्ट जर असली का मग त्या बाबाने आम्हाला फसवलं म्हणायचं ना, आमच्याकडून पैसे घेतलं म्हणायचं फुकट. मी परतच्या वेळेस गेल्यावर त्याला भांडण, आमचं पैसे दे म्हणून, आणि दुसरीकडे जाऊन खाईन, मग त्याचा स्पेशल व्हिडिओ टाकन. तर चला बघा ही बर्गर असाच खात्यात का. हाय गाईज, नमस्कार, कसे आहे सगळे? तर आम्ही आलोय आज पाणीपुरी खायला. तर मला माहिती नव्हतं, मी आधी दोन पाणीपुरी सांगितल्या, दोन पाणीपुरी दिल्या आणि मग हा नंतर म्हणला काय खायचं बा,
बरगड बरगड
हा बरगाडी
I may video चालू केला.
काय खायचं, काय खायचं, बरगड खायचं आहे.
बरगड.
<laughs> अरे बा मला येत नाहीत ना, तू तरी नीट म्हण ना, मला कुणी म्हणेल येत नाही अडाणी. बर्गर ना काय <laughs> नीट सांग.
तर लय दिवस झालं घरात बसून बसून आणि दिवसभर घरात बसून बसून लय बोर होत आहे. टी व्ही पण आमची बंद पडली, त्याच्यामुळे आम्ही जरा बाहेर आलो होतो बर्गर आणि पाणीपुरी खायला. पाणीपुरीच खायला आलो होतो. लय माणसं आहे तिथं.
नाही, मी बर्गर बी खाऊ का पाणीपुरी बी खाऊ?
हो हो खा ना बर्गर बिन पाणीपुरी. थांब, बर्गर तयार होते तर मी पाणीपुरी खाते. शंभू मला पण अर्धा द्यायचा हा बडगड. हा
हा.
असलं असलं बर्गर मी तर कधी बघितला बी नव्हता. हम्म. खायचं तर लांबच राहिलं. <laughs> तसं ना चाटून खायचा, आता उचलून घे असा खायचा.
तसं माहिती.
टीव्हीत बघितला रे मी व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ येतोय का खायला? आ छान लागतंय का? त्यालाच गुंडाळायचं रास हा. त्याने आधीच कापून दिला आहे ना देताना. मला तर उचलाय बी ना की मला तर खायला आला.
ये टिकट पड़ती थी मेरे को थोड़ा.
लय करकर आंबट आंबट लागत आहे बघा.
मग ठेव मग.
ठेवणारच आहे. बघ ते कसं झालंय ते.
हम्म, खा ना मग, नाव कसं काय ठेवतो?
कडू कडू कसं लाग
खाऊ नको पोट.
खाल्ला बाय बर्गर पण कडू कडूच लागायला लागलाय, काय माहिती कसं. खा पटपट.